आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
नमस्कार, मी राणी देवीदास कोठे, राहणार कोठेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये होते भ्रष्टाचाराची चळवळ. साधारण गरीब कुटुंबाला मिळत नाही न्याय, महिला भगिनी राणी कोठे यांचे वक्तव्य.
माझे पती देवीदास मच्छिंद्र कोठे यांना घातपात करून मारून टाकला आहे. तरीही आम्ही 6/11/2023 रोजी पाथर्डी पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज तिसरा गायकवाड आणि सगळे कसलीही पोलिसांनी चौकशी केली नाही.
पाथर्डी पोलीस स्टेशनचा गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा पोलीस कर्मचाऱ्यांचा प्रकार, गैरव्यवहार चव्हाट्यावर महिला भगिनीचा आरोप. योग्य ती चौकशी करण्यात विलंब व टाळाटाळ होत असल्याचे कारणास्तव दिनांक 26/2024 रोजी कार्यालयासमक्ष एक दिवशी उपोषणाचा इशारा राणी देवीदास उर्फ दिलीप कोठे, राहणार कोठेवाडी, तालुका पाथर्डी यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांना प्रश्न विचारले की त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यानंतर दिनांक 21/12/2023 पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर दिला तक्रार अर्ज दिला, तरी त्यांनीही कसली चौकशी न केल्यामुळे तिसरा 3/1/2023 पोलीस अधीक्षक कार्यालय जिल्हा अहमदनगर स्मरणपत्र दिले, तरीही त्यांनी कसलीही चौकशी केली नाही.
नेमकं काय म्हणतायत या महिला भगिनी. यांनी दिनांक 6/11/2023 रोजी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे नोंदवलेली तक्रार दिनांक 21/12/2023 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे दिलेली तक्रार अर्ज दिनांक 3/1/2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे स्मरणपत्र दिनांक 17/1/2023
पोलीस स्टेशनतर्फे दिलेल्या तक्रार अर्ज दिल्याच्या आज तर माहिती संबंधित कार्यालयाकडून कोणतीही स्वरूपाची कोणतीही माहिती कारवाई झाली नाही. वास्तविक पाथर्डी पोलीस स्टेशन त्यांनीही कसली चौकशी केली नाही.
दिनांक 17/1/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिल्यानंतर आता राणीताई कोठे यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील कोणत्याही प्रकारची कार्यवाही होत नसल्याकारणाने उद्या दिनांक 26/1/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे समजते.
माझे पती देवीदास मच्छिंद्र कोठे यांचा मृत्यू हा घातपात करून झाल्याचा असलेल्या संशयावरून योग्य ती चौकशी होऊन सत्य परिस्थिती समोर यावी या कारणावरून वारंवार तक्रारी दिलेल्या, परंतु चौकशी करण्यात विनाकारण विलंब होत असून टाळाटाळ करीत आहे.
त्या म्हणतायत, 26 जानेवारी रोजी जर न्याय मिळाला नाही तर महिला आयोग दरबारी दाद मागण्यासाठी जाणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना राणी कोठे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केले.
तरी लवकर योग्य ती चौकशी व्हावी. तसेच त्याबाबत
प्रतिनिधी Ashok Sable, active Marathi news, Ahmednagar.
जिल्हाधिकारी साहेब यांना तसा आदेशामध्ये कार्यास. नमस्कार, मी राणी देवीदास कोठे, राहणार कोठेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझे पती देवीदास मच्छिंद्र कोठे यांचा घातपात करून मारून टाकला, तरी आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला 6/11ला तक्रार अर्ज नोंदले. त्यांनी कसलीही चौकशी केली नाही. त्याच्यामुळे आम्ही 21/12/2023 पोलीस अधीक्षक नगर जिल्हा अहमदनगर तक्रार अर्ज दिला, त्यातही कसली चौकशी झाली नाही. 3/1/2024 पोलीस अध्यक्ष कार्यालयात त्यांना स्मरणपत्र दिलं, त्याच्यातही कसली चौकशी नाही झाली. त्याच्यामुळे आज आम्ही तिसरं त्यांना निवेदनपत्र देतो, त्यातही त्यांनी चौकशी करावा. योग्य ती चौकशी करण्यात विलंब टाळाटाळ होत असल्यामुळं आता आम्ही 26 जानेवारी 26/1/2024 प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही अमर उपोषण करणार आहेत. माझ्या मुलाबाळांशी त्यांनी कसलीही चौकशी करावी ही मी त्यांना विनंती करीत आहे.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.